आमचा शेती व्यवसाय हा सरकारच्या चुकीच्या तो धोरणामुळे तोट्यात आहे सोयाबीनला भाव नाही कापसाला भाव नाही गेले तीन वर्ष झाले सातत्यानं भाव पडल्यामुळे लोकांच्या घरात सोयाबीन कापूस पडू नये कोणत्याही शेतमालाला भाव नाही त्याच्यामुळं आमच्यावर कर्ज झालेलं आहे सगळ्यात पक्षांनी सांगितलं होतं की आम्ही कर्जमुक्ती करू आता जे सरकार सत्तेत आलं त्या सरकारने दिलेला शब्द पाळावा अशी शेतकऱ्यांची माफक अपेक्षा आहे नाही मुळामध्ये शेतकरी कर्जमाफी किंवा कर्जमुक्ती का मागतोय हे समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे म्हणजे शेतकऱ्याला आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करणं योग्य नाही म्हणजे अनेक उद्योगपतींचे जेव्हा उद्योग तोट्यात जातात राष्ट्रीय पातळीवरच्या तेव्हा त्यांचं राईट ऑफच्या नावाखाली कर्ज माफ केलं जातं हजारो लाखो कोटींचं कर्ज माफ केलं जातं कारण त्यांचे उद्योग तोट्यात जातात जाता। आमचा शेती व्यवसाय हा सरकारच्या चुकीच्या धोरणामुळे तोट्यात आहे सोयाबीनला भाव नाही कापसाला भाव नाही गेले तीन वर्ष झाले सातत्यानं भाव पडल्यामुळे लोकांच्या घरात सोयाबीन कापूस पडू नये कोणत्याही शेतमालाला भाव नाही त्याच्यामुळं आमच्यावर कर्ज झालेलं आहे म्हणून आमचं म्हणणं आहे की कर्जमुक्ती हा आमचा नैतिक अधिकार आहे आणि सरकारनंच काय सगळ्याच पक्षांनी सांगितलं होतं की आम्ही कर्जमुक्ती करू आता जे सरकार सत्तेत आलं त्या सरकारने दिलेला शब्द पाळावा अशी शेतकऱ्यांची माफक अपेक्षा आहे आता आमचं असं म्हणणं आहे की एखादा प्रोजेक्ट कमी करा सरकार सांगते की आमच्याकडे पैसे नाही सरकारनी शक्तीपीठ महामार्ग दोन वर्ष उशिरा करावा अजून एखादा प्रोजेक्ट उशिरा करावा अत्यावश्यक गोष्ट अशी आहे की शेतकऱ्यांना जगवणं शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबवणं त्याच्यासाठी शेतकऱ्यांना कर्जमुक्ती करणं खूप आवश्यक आहे आणि आमचं असं म्हणणं आहे की तुम्ही शेतकऱ्यांना ज्या इतर योजनांच्या माध्यमातून आम्हाला म्हणजे भिकारी बनवता ते करण्यापेक्षा आमच्या सोयाबीन कापसाला शेतमालाला चांगला भाव द्या तुमच्या त्या शेतकऱ्यांना देण्यात येणाऱ्या योजना चुलीत घाला आम्हाला चांगला शेतमालाला भाव द्या आम्ही तुमच्या दारात आयुष्यात कोणती भीक मागायला किंवा मा, कोणती काही मदत मा, मागायला येणार नाही आणि राहिला प्रश्न लाडक्या बहिणीचा तर लाडक्या बहिणीची योजना जशी सरकारनं सुरू केली होती तशाच पद्धतीनं ती सुरू ठेवली पाहिजे असं आम्हाला वाटतं परंतु दुसऱ्या कुठल्याही योजनेचं निमित्त करून शेतकऱ्याला मारू नका अशी आमची मागणी आहे